लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे रमजान ईद उत्साहात साजरी. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे आज दिनांक 31 मार्च 2025 रोजी सकाळी रमजान ईद अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. या रमजानच्या पवित्र महिन्यात सर्व मुस्लिम बांधवांनी रोजा धरून 5 वेळा वेळेवर नमाजचे पालन केले. या रमजान महिन्याची सांगता आज दिनांक 31 मार्च 2025 रोजी उदगीर येथील ईदगाह मैदानावर सर्व मुस्लिम बांधवांनी ईदची नमाज अदा केली व विश्वशांतीसाठी, भाईचारासाठी, मानव कल्याणासाठी ईश्वराकडे दुआ प्रार्थना केली व एकमेकास शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांनीही गळाभेट देत ईद मुबारक म्हणून शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी हजर होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.